आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित विठ्ठला नर्सिंग कॉलेज, परभणी. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मराठा आरक्षणाच्या मुख्य मागणीकरिता 29 ऑगस्ट रोजी समाज बांधव मुंबईकडं निश्चितपणानं कूच करतील. आरक्षणासाठी सरकारनं आडमुठेपणाचं धोरण सोडावं आणि चर्चेस यावं. चर्चेकरिता अद्यापही दारं खुली असल्याचं प्रतिपादन मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. मात्र आता चर्चेत अभ्यास करू अशी आश्वासनं नको, आरक्षणाचाच निर्णय जाहीर झाला पाहिजे असं मत जरांगे पाटील यांनी परभणीत माध्यमांच्या प्रतिनिधीशी बोलताना केलंय. मुंबई येथील आरक्षणाच्या मागणीकरिता आयोजित केलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी परभणीचा दौरा केला. या दौऱ्यातून विविध क्षेत्रातील समाज बांधवांबरोबर त्यांनी चर्चा केली, त्याचबरोबर नियोजन देखील केलं. यावेळी माध्यमांच्या प्रतिनिधीसह समाज बांधवांशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी आता आरक्षणच हवंय, कोरडी आश्वासनं नकोत असं नमूद करत हा लढा निर्णायक ठरणार असल्याचं स्पष्ट केलं. मनोज जरांगे यांच्या दौऱ्यामध्ये आज परभणीतल्या सावली विश्रामगृहामध्ये हजारो समाज बांधव सकाळपासूनच हजर होते. पालम तालुक्यातल्या बोरगाव खुर्द अंतर्गत बेंडकी तांडा येथील विद्यार्थ्यांकरिता जिल्हा परिषद अंतर्गत नवीन प्राथमिक शाळा विशेष बाब म्हणून मंजूर करावी या मागणीसाठी या तांड्यावरील संतप्त विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीवर 13 ऑगस्ट रोजी जोरदार धडक मोर्चा काढला. गावांतर्गत तांड्यावरून जवळच्या दुसऱ्या शाळेत जाण्याला ओढ्या व नाल्यांमुळे नैसर्गिक अडथळे होत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळेत जाणं शक्य नाही. त्या शाळेचं अंतरसुद्धा तांड्यापासून 1 किलोमीटरपेक्षा अधिक आहे. तर बोरगावसह तांड्यावरील ग्रामस्थांनी जिल्हा परिषद प्रशासनाला वारंवार निवेदनं दिलीत. त्यानंतर संतप्त विद्यार्थ्यांनी ग्रामस्थांनी आज जिल्हा परिषद कार्यालय गाठून अधिकाऱ्यांना चांगलं धारेवर धरलंय. विद्यार्थ्यांच्या घोषणाबाजीमुळे संपूर्ण परिसर दणाणून गेल्याचं दिसून आलं.
जिल्हा परिषद कार्यालयावर शिक्षण हक्काचा हक्क 2009 या नियमाने बेंडकी तांडा, तालुका पालम येथील 40 विद्यार्थी आणि संपूर्ण 200 गावकरी शिष्टमंडळ घेऊन आज जिल्हा परिषदच्या शिव मॅडमकडे, SP साहेबाकडे आणि जिल्हा अधिकाऱ्याकडे निवेदन घेऊन आलेलो आहोत.
महिने झाले. आम्ही शासनाला वारंवार तात्काळ निवेदन देऊनही आम्हाला शाळा मिळत नाही, त्याच्यामुळं आज आम्ही इथे आंदोलन केलेलं आहे. आमचे विद्यार्थी आज रोजी घरी आहेत, तरी पण शासन दखल घेत नाही. श्रमिक यांना आम्ही 1/1/2002 1/1/2025 रोजी आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, तरी आमचा प्रस्ताव शासन आणखी दखल घेतलेला नाही.
परभणी जिल्हा परिषद या ठिकाणी बोरगाव बुद्रुक अंतर्गत बेंडकी तांडा या गावचे रहिवासी या ठिकाणी आपण बघू शकता, या गावचे विद्यार्थी पहिली ते चौथी या वर्गामधले विद्यार्थी आणि त्यांचे पालक, जे पालक आज रोजगार करून आपल्या पोट भरतात, ते पालक आज दिवसभर या ठिकाणी जिल्हा परिषद परभणी या ठिकाणी धरणे आंदोलनावर बसलेले आहेत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणीमध्ये गजानन ॲक्युपंक्चर केंद्राद्वारे जुनाट असलेल्या आजारांवर यशस्वीरित्या उपचार करण्यात येत आहेत. गेल्या केवळ 10 महिन्याच्या कालावधीतच येथील ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश जाधव यांनी परभणी शहरासह जिल्हा आणि जिल्ह्याबाहेरच्या, त्याचबरोबर राज्याबाहेरच्या रुग्णावर देखील यशस्वीरित्या उपचार केले आहेत. त्यांच्याकडे सध्या आंध्र प्रदेश व मुंबई अशा ठिकाणावर रुग्ण येत आहेत. अर्धांगवायू व अन्य जुनाट आजारांवर या ठिकाणी यशस्वीरित्या उपचार होत असल्याचं रुग्णांनी सांगितले. त्याचाच प्रत्यय येत असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रुग्ण येताना दिसत आहेत. त्यांना आजारातून मुक्तता मिळत असल्याच्या प्रतिक्रिया रुग्णांनी दिल्या. तर होत असलेल्या उपचाराबाबत डॉक्टर प्रकाश जाधव यांनी माहिती दिली.
सांगा तात्पर्य म्हणजे आपल्याकडं स्पेशल पॅरालिसिस पेशंट आणि अर्धांगवायूचं ट्रीटमेंट आपण करत असतो. अवघ्या 10 महिन्यापासून आपण इथे क्लिनिकच्या स्वरूपामध्ये सेंटर चालू केलेले आहे. त्याच्यानंतर त्याच पॅरालिसिस सोबत मानेचा त्रास असेल, मग कंबरदुखी असेल, पाठदुखी असेल, टाचेचा त्रास असेल, नस दबलेली असेल किंवा एक हात एक पाय जर शोल्डरमध्ये त्रास असेल किंवा दोन्ही हाताला किंवा दोन्ही पायाला मुंग्या येत असेल, त्याचा चांगल्या प्रकारे आपण इथे इलाज आणि उपचार चांगल्या प्रकारे करत असतो. आणि एकच नाही तर हजारो पेशंट इथे कव्हर होऊन गेलेले आहेत. तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, परभणीवासियांना किंवा परभणीच्या बाहेरून मुंबई, पुणे, हैदराबाद अशा ठिकाणी पेशंट पण इथे माझ्याकडे येऊन चांगल्या प्रकारे कव्हर होऊन गेलेले आहेत.
क्या हुआ
ये सुल्तानपुर को गए, वहाँ कुछ फर्क नहीं हुआ।
हाथों का और पैरों को हुआ था क्या?
हाँ, दोनों हाथ और पैर एक काम से।
काम से गया था।
हाँ।
तो यहाँ डॉक्टर साहब के पास कब आया आप?
यहाँ आ गए, 15 दिन हुआ, पर इन्होंने मेरे को जल्दी से जल्दी अच्छा कर दिया 8 दिन में। यहाँ 100 75%, 80%।
अच्छा, इतने कम समय में?
हाँ, बहुत कम समय में अच्छा फर्क गिरा।
हाथ और पैर, एक हाथ एक पैर, हाँ, एक साइड।
दोनों एक साइड में? अच्छा, हाँ।
फिर चाट आने से 10 महीने लाए, वहाँ भी कुछ नहीं हुआ। अभी यहाँ 10 दिन हो गए हैं, 10 दिन में पेशेंट को अच्छा खासा चलने आ रहा है।
अच्छा, नहीं तो बेड पे थे उन?
हाँ, बेड पे थे, अभी 10 दिन में चलने आ रहा थोड़ा।
उठा के लेके जाना पड़ रहा था पहले?
नहीं नहीं नहीं, हाँ, पहले उठा के ले जाना पड़ता था, अभी चलने आ रहा थोड़ा।
कैसा लगा डॉक्टर साहब का ट्रीटमेंट?
एकदम ट्रीटमेंट अच्छा है सब।
अच्छा।
भाजप आणि निवडणूक आयोगाच्या भ्रष्ट कारस्थानामुळे विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत मतचोरी करून भाजपचं सरकार सत्तेत आलं असा आरोप करत काँग्रेसच्या महानगर जिल्हा शाखेच्या वतीनं आज वोट चोरी के खिलाफ मै राहुल गांधी के साथ या स्वाक्षरी अभियानाला सुरुवात करण्यात आली. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी भाजप आणि निवडणूक आयोगाच्या मतचोरीच्या विरोधात आंदोलन सुरू केलंय. या मतचोरीवर आधारित सरकार आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीनं वोट चोरी के खिलाफ मै राहुल गांधी के साथ हूं ही स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज सकाळी 11 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर मनपाचे आजी माजी सदस्य, जिल्हा परिषदेचे आजी माजी सदस्य व युवक काँग्रेस, महिला काँग्रेस, सेवादल, अल्पसंख्याक, ओबीसी व इतर सेलचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांच्या आदेशानुसार आज परभणी शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे we support Rahul Gandhi यांचे या बॅनरमुळे आम्ही साक्षरता मोहीम राबवत आहे. या साक्षरता मोहिमेमुळे मोदी सरकारने जे वोट चोरी केली आहे त्याचा निषेध आम्ही करत आहे.
परभणी तालुक्यातल्या कारेगाव इथं मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या काल मंगळवारी रात्री पार पडलेल्या चावडी बैठकीला लोकांनी मोठा प्रतिसाद दिला. मंगळवारी रात्री 8 वाजता या बैठकीची नियोजित वेळ होती, मात्र ही बैठक रात्री 11 वाजता सुरू झाली. तरीही लोकांची प्रचंड गर्दी दिसून आली. महिलांची संख्या यावेळी मोठ्या संख्येने होती. तर येत्या 29 ऑगस्टला सर्वांनी मुंबईला यायचंय, आरक्षण घेतल्याशिवाय परतायचं नाही, समाजाची एकजूट फुटू देऊ नका, लेकरा बाळांच्या कल्याणासाठी आणि पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी ही आरक्षणाची लढाई असून सर्वांनी एकजुटीनं लढावं असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी केलंय.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी सर्वपक्षीय बाधित शेतकऱ्यांचा मेळावा 15 ऑगस्ट रोजी 10 वाजता परभणी तालुक्यातल्या सहजपूर जवळा इथं सिंगापूर ते नांदेड राज्य महामार्गावर शक्तीपीठ रोड जाणार आहे, त्या शेतामध्ये हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त झेंडा फडकावून मुख्यमंत्री यांच्या भूमिकेला विरोध करण्यात येणार असल्याची माहिती स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे यांनी दिली आहे.
परभणी जिल्ह्यातील शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये 15 ऑगस्ट रोजी ससपूर जवळ येथे त्या पाटीवर ठीक 10 वाजता आपल्याला आंदोलनाचं रणशिंग फुंकायचं आहे. भारत देश स्वतंत्र झाला, परंतु सरकार बेबनाव करत शेतकऱ्यांवर अन्याय करत आहे आणि त्यांच्या बळजबरीनं जमिनी हिसकावून घेत आहे. याच्या विरोधामध्ये एल्गार पुकारण्यासाठी ससपूर जवळ येथे ठीक 10 वाजता परभणी जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांच्या पोरांनी आणि शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांनी उपस्थित राहावे अशी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांसाठी ज्या लाभार्थ्यांची डीबीटी झालेली नाही त्यांची डीबीटी करून घ्यावी व डिसेंबर 2024 ते मे 2025 या 5 महिन्याचं थकीत अनुदान त्वरित द्यावं, 21,000 रुपये उत्पन्नासाठी कर्मचाऱ्यांची पंच कमिटी नेमावी, पात्र दिव्यांगांना अंत्योदय राशन कार्ड योजनेचा लाभ द्यावा आदी मागण्यांसाठी आज परभणीच्या तहसीलदारांना सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आले. यापूर्वी दिव्यांग बांधवांनी शहरातून मोर्चा काढला. हा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकल्यानंतर तहसील प्रशासनाला निवेदन देण्यात आले. परभणी शहरातील खाटीक समाजाला देण्यात आलेले कत्तल परवाने त्वरित नूतनीकरण करून देण्यात यावेत व धार रोड येथील तत्कालीन नगर परिषदेने बांधलेला कत्तलखाना अद्ययावत करून देण्यात यावा, तसंच हा कत्तलखाना अद्ययावत होईपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात कत्तलखान्याची व्यवस्था करून देण्यात यावी व या ठिकाणी कायमस्वरूपी पशुवैद्यकीय अधिकाऱ्याची व्यवस्था करावी आदी मागण्यांसाठी आज कुरेशी बांधवांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले.
कुरैशी समाज के ऊपर एक महीने से जो आंदोलन हो रहा है, इनके ऊपर उपासमारीची वेळ आलेली आहे. शासनाने आतापर्यंत काय दखल घेतलेली नाही आणि कुरैशी समाजाला वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा आहे. आज आमचे लातूरचे जिल्हाध्यक्ष सलीमभाई तिथून बी त्यांना कुरैशी समाजाला पाठिंबा दिलेला आहे. नांदेडमध्ये सुद्धा पाठिंबा आहे आणि परभणीहून आम्ही इथे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आलेले आहे. आमचे मगरे साहेब यांना आम्ही जाहीर पाठिंबा देत आहे.
अभी महीना होगा कम ज़्यादा बंद है. स्लॉटर हाउस जो है तो हमको दे रहे नहीं. 2015 से जो है तो स्लॉटर हाउस बंद करे वाला है, कत्ल खाना. अभी हेला भैंसी भी परमिशन है तो हमको दिया नहीं जा रहा. और परभनी शहर में तो क्या और हमारे तालुकों में भी नहीं है. जहाँ भी है प्रशासन का जो भी है, हेला भैंस काटने की परमिशन जो भी हमको देना.
महानगर पालिका से मेरी रिक्वेस्ट है.
कि 2015 से हमारा स्लॉटर हाउस बंद है और लिहाजा है तो हमारे स्लॉटर हाउस दिया जाए और हमारे जो लाइसेंस है जो अभी तक नहीं मिले वो भी इश्यू करके मेहरबानी होंगी आप दिए तो हम बहुत परेशान हैं और एक महीने से हमारे जो भी हमारा पूरा धंधा कारोबार बंद कर कर बैठे हैं, इसलिए जल्द से जल्द दिया जाए।
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण 15 ऑगस्ट रोजी सकाळी 9:05 राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालकल्याण, सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते होणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात होणाऱ्या या सोहळ्याला उपस्थित राहण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. परभणी शहरात सुरू असलेल्या अवैध, अनधिकृत व गैरकायदेशीर शाळांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी व त्या शाळा बंद करण्यात याव्यात याबाबत शासन स्तरावर कारवाई करण्यासाठी शिक्षण हक्क संरक्षण समितीच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं होतं. मात्र कोणतीही कारवाई न झाल्यामुळं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून शिक्षण हक्क संरक्षण समितीच्या वतीनं बेमुदत साखळी आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी समितीचे अध्यक्ष जाफर खान मुसा खान यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे.
शिक्षण विभाग में जो कालाबाजारी चल रही है स्कूलों के मामले में, अगर देखेंगे तो बहुत से स्कूल ऐसे हैं जिनकी परमिशन ही नहीं है, इसके बावजूद भी शहर में वो स्कूल चल रहे हैं. पहले भी हम इसके ऊपर जो है सो उपोषण कर चुके हैं. शिक्षण अधिकारी ससाने साहब ने हमें लेटर देकर ये भरोसा दिलाया था कि 31 जुलाई तक वो जो स्कूल है जिनकी परमिशन नहीं है उस पर वो कार्रवाई करेंगे. उस तरीके से आज भी किसी किस्म की कोई कार्रवाई नहीं है.
देशभर 12 ते 15 ऑगस्ट दरम्यान राबवण्यात येणाऱ्या हर घर तिरंगा अभियानाचा भाग म्हणून भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या नेतृत्वाखाली चिंतामणी मंदिर मंडळ, रोकड हनुमान मंदिर व परभणी ग्रामीण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं रॅली काढण्यात आली. या रॅलीला परभणीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तिरंगा हातात घेतलेल्या शेकडो नागरिकांच्या देशभक्तीपर घोषणांनी चौका चौकामध्ये वातावरण भारून गेलं. या रॅलीमध्ये शिवाजी भरोसे यांच्यासह डॉक्टर केदार कटिंग, भालचंद्र गोरे, शंकर आजेगावकर, भीमराव वायवळ, मंगल मुदगलकर, मधुसूदन जोशी, दैवत लाटे, सूरज चोपडे, ऋतुजा जोशी, अजिंक्य गोंडेस्वार, मनीषा जाधव, गणेश टाक, सुमित भालेराव, रितेश जैन, उमेश शेळके, रुपाली ठाकरे, मनोज पोरवाल, सुलभा काळे, अपर्णा जोशी, प्रभावती अन्नपूर्वे, पप्पू गायकवाड, दीपक शिंदे आदींनी सहभाग नोंदवला. गेल्या 15 वर्षापासून जिल्ह्यातील विविध प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये 102 क्रमांकाच्या रुग्णवाहिकेवरील चालकांना गेल्या 10 महिन्यापासून वेतन मिळालेलं नाही. त्यामुळं या संतप्त रुग्णवाहिका चालकांनी स्वातंत्र्यदिनी सामूहिक आंदोलनाचा इशारा दिला आहे. 2006 साली या 102 क्रमांकाच्या रुग्णवाहिकेवर चालकांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. गेल्या 19 वर्षापासून हे चालक कार्यरत आहेत. विशेषतः आपत्कालीन स्थितीमध्ये धाव घेऊन रुग्णांचे प्राण वाचवित आहेत. रात्रंदिवस सेवा बजावणाऱ्या रुग्णवाहिका चालकांना आधीच 5 ते 6 हजार रुपयाचं तोकडं मानधन आहे. असं असूनही गेल्या 10 महिन्यापासून या वाहन चालकांचं वेतन थकवण्यात आलेलं आहे. राजकीय आणि प्रशासकीय पातळीवर या विषयात लक्ष न घातल्यास स्वातंत्र्यदिनी सामूहिक आंदोलन, आत्मदहन आंदोलन करू असा इशारा या रुग्णवाहिका चालकांनी दिला आहे. जिंतूर तालुक्यातल्या मानकेश्वर शिवारामध्ये आज सकाळी एका शेतविहिरीमध्ये एक महिला आणि एक 1.5 वर्षाच्या मुलाचा मृतदेह तरंगत असल्याचं आढळून आल्यानं परिसरात खळबळ उडाली. या घटनेची माहिती जिंतूर पोलिसांना मिळताच पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी पुंड, अंमलदार दत्तात्रय गुंगाने, यशवंत वाघमारे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मयताची ओळख पटवली असून मृत महिलेचे नाव शारदा भारत पवार वय 28 वर्षे आणि मुलाचे नाव आदर्श भारत पवार वय 1.5 वर्षे असे आहेत. आईनं मुलासह विहिरीत उडी का मारली, यामागं काय कारण आहे, ही हत्या आहे की आत्महत्या आदी प्रश्न उपस्थित झाले आहेत. पारंपरिक जनावरांची खरेदी विक्री व वाहतूक व्यवसाय करत असलेल्या कुरेशी समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात 13 ऑगस्ट रोजी जिंतूर तहसील कार्यालयासमोर भर पावसामध्ये दिवसभर साखळी आंदोलन करण्यात आलं. यावेळी तहसीलदारांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. जमियतुल कुरेशी समाजाच्या वतीने आयोजित या आंदोलनामध्ये माजी नगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष, तालुकाध्यक्ष, विविध पक्ष व संघटनाचे पदाधिकारी आणि धार्मिक नेत्यांनी उपस्थित राहून पाठिंबा दिला. अंगदान जीवदान संजीवनी अभियान पंधरवडा दिनानिमित्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा सामान्य रुग्णालय व परिचारिका प्रशिक्षण केंद्रामध्ये अवयवदान जनजागृतीसाठी पोस्टर व प्रतिज्ञा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सारिका बडे, परिचर्या महाविद्यालयाच्या प्राचार्य आशा घोडके, नेत्र विभागाचे जोशी, श्रीमती दिपके, रुग्णालय अधिपरिचारिका, वैद्यकीय महाविद्यालयातील अधिकारी कर्मचारी तसंच परिचर्या महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी शहरातील येलदरकर कॉलनीत भरदिवसात चोरी करत चोरट्यांनी 2 लाख रुपये किमतीचे 5 तोळ्याचे गंठण लंपास केले. ही घटना 12 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते 11:30च्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी अज्ञातावर नवा मोंढा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सूरज सोळंके हे घराच्या बाहेर गेलेले होते. त्यांच्या घरी कोणीच नसल्याचं पाहून चोरट्यांनी दरवाजाचं कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरात ठेवलेले 5 तोळे वजनाचे 2 लाख रुपये किमतीचे सोन्याचे गंठण या चोरट्यांनी लंपास केले. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या शेतकरी देवोभव या नाविन्यपूर्ण ऑनलाईन मालिकेमध्ये 12 ऑगस्ट रोजी कृषी आधारित प्रक्रिया उद्योग याविषयी छाया शिंदे, जयंत गृहउद्योग ताडकळस यांची यशस्वी महिला कृषी उद्योजिका म्हणून मुलाखत घेण्यात आली. विद्यापीठाच्या स्टुडिओमध्ये ही मुलाखत डॉक्टर मीनाक्षी पाटील, सहयोगी प्राध्यापक वनस्पती रोगशास्त्र यांनी घेतली. कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात डॉक्टर खिजर बेग, डॉक्टर आनंद गोरे यांची उपस्थिती होती. राजधानी दिल्ली इथं लाल किल्ल्यावर 15 ऑगस्ट 2025 रोजी होणाऱ्या 79व्या स्वातंत्र्य दिन सोहळ्यासाठी देशभरातील 28 राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमधील 210 ग्रामपंचायत सरपंचांना विशेष पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले. यामध्ये परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातल्या कुंभारीचा सरपंच पार्वती शेषराव हरकळ यांची विशेष पाहुणे म्हणून उपस्थिती असणार आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्याच्या शिरपेचामध्ये हा मानाचा तुरा रोवला गेला आहे. महाराष्ट्रातील एकूण 15 सरपंचाचा समावेश असून यामध्ये 9 महिला सरपंच आहेत. 15 ऑगस्ट रोजी हे सर्व सरपंच लाल किल्ल्यावरील स्वातंत्र्य दिन सोहळ्याला उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार ठरणार आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.